महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधव सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. राज्याच्या कृषी विभागाकडून या हप्त्याबाबत अत्यंत सकारात्मक हालचाली सुरू झाल्या आहेत. ल लवकरच दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरुवात होणार आहे. हप्ता वितरणाची सद्यस्थिती आणि निधीची उपलब्धता. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाने अर्थ विभागाकडे आवश्यक निधीची मागणी केली आहे. आता यातच विशेष म्हणजे डिसेंबरमध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनात सरकारने या योजनेसाठी आवश्यक पुरवणी मागण्या मंजूर करून घेतल्या आहेत. यामुळे सरकारकडे आता पुरेसे निधी उपलब्ध असून वितरणासाठी कोणतीही तांत्रिक अडचण उरलेली नाही आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये चर्चा होती की यावेळी पी एम किसान आणि नमो शेतकरी असे दोन्ही हप्ते चार हजार रुपये मिळतील अशी भरपूर जोरात चर्चा चालू होती. मात्र सध्या प्राप्त माहितीनुसार, मिळालेल्या माहितीनुसार कृषी विभागाने सध्या केवळ नमो शेतकरी योजनेच्या दोन हजार रुपयाच्या हप्त्यासाठीच निधी मागणी केलेली आहे अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात सध्या दोन हजार रुपये जमा होतील हे आता स्पष्ट झालेले आहे. आता थोडक्यात निवडणुका आणि आचारसंहितेचा या हप्त्यावर काही परिणाम होऊ शकतो का हे थोडक्यात आपण दोन मिनिटात जाणून घेऊया. राज्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू असल्याने अनेक शेतकऱ्यांना आचारसंहितेमुळे पैसे मिळतील की नाही अशी शंका चालू आहे. मात्र निवडणूक आयोगाच्या नियमानुसार ज्या योजना आधीपासून सुरू आहेत आणि ज्यांचे हप्ते प्रलंबित आहेत अशा योजनांचे पैसे आचारसंहितेच्या काळात वितरित करता येणार आहेत. तसेच ग्रामीण भागातील निवडणुका लक्षात घेता सरकार मतदानापूर्वीच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या तयारीमध्ये लागले आहेत. आता याच्यामध्ये एक नवीन नियम लागू केलेला आहे. फार्मर I D असणे अनिवार्य केलेला आहे. ही सर्वात महत्त्वाची बदल आपल्याला समोर आलेली आहे. ही फार्मर I D मिळवण्यासाठी नवीन नियम केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करून आपला फार्मर I D मिळवला आहे केवळ त्यांनाच नमो शेतकरीचा आठवा हप्ता दिला जाणार आहे अशी माहितीसुद्धा समोर आलेली आहे. त्याच्यासोबतच हा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहितीपूर्वक उपयुक्त व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत चॅनलला शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.